हरी भाऊ, हरी भाऊ.
आपल्यासोबत मराठा तरुण हरिभाऊ पडोळ यांनी नोकरीच्या मागं न लागता स्वतःचा व्यवसाय उभा केलेला. आपण त्यांना विचार. हरिभाऊ, तुमचं नाव काय?
हरी उत्तम पडोळ.
बरं, तुम्ही कुठपर्यंत शिकले?
10वी सर.
बरं, पुढं काही शिकले नाही का?
शिकायची इच्छाच नव्हती सर.
नोकरी केली कुठं?
करायची होती, पण ST महामंडळमध्ये जॉब आला होता सर. पण म्हणलं हे रात्रंदिवस जीव मुठीत धरून आणल्यापेक्षा आपण काहीतरी आपण स्वतः केलेलं चांगलं असतं बाबा.
म्हणजे रात्रंदिवस जीव मुठीत धरून नोकरी करण्यापेक्षा आपण आपला स्वतःचा व्यवसाय उभा केला पाहिजे असं तुम्हाला वाटलं?
हो.
मग तुम्ही व्यवसाय केवढ्या चालू केला बरं? सरासरी किती रुपये चालू केला?
मी काय सर, 30,000त व्यवसाय चालू केला होता.
किती?
30,000मध्ये.
30,000मध्ये. आता तुम्हाला दिवस किती झाले, किती वर्ष झाले?
मला तसं म्हणजे कामाला शिकायला सुरुवात झाल्यापासून आता 18 वर्ष मला कंप्लीट होते दादा. पण मी 12 वर्ष स्वतः अनुभव घेतला दुसऱ्याच्या तिथं आणि त्याच्यानंतर मग स्वतःचं 4 वर्ष झाले आता स्वतःपासून करतो.
बरं, तुमच्या हाताकडे मुलं शिकले का काही?
3 मुलं ते झालेले आतापर्यंत आणि आता 2 आता सध्याला आहे.
त्यांनी त्यांचा व्यवसाय उभा केला?
हा, 3 मुलांनी स्वतः करू राहिले आता आणि 2 चालू आहे सर. आता एक 12 महिन्यात, 1.5 वर्षात एक पुन्हा टाकू, केदारखेडा या साईडला टाकून द्यायचं परत.
त्याला समजा चालू करून दिला.
हा, त्याला चालू करून द्यायचं.
बघा, त्यांनी सांगितलं मी स्वतः जरी व्यवसाय उभा केला असला तरी माझ्याबरोबर माझ्या हाताखाली किमान 5 मुलं शिकले आणि त्यांना व्यवसाय उभा करून देण्याची माझा मानस आहे, असं या ठिकाणी हरिभाऊ पडोळ यांनी सांगितलं आहे. धन्यवाद.